अ, बाजीची अपेक्षा मशालची आहे, कारण दहा वर्षात या सरकारनं कामं शेतकऱ्याच्या हिताचे काहीच नाही केले.
क्षेत्राचं तर काही सांगू शकत नाही, पण अं, कोणीही आलं तरी कर्जमाफी व्हायला पाहिजे.
संजू भाऊ.
संजूभाऊ गायकवाड बाजी मारतील.
हो.
ते बाजी मारतील असं का बरं वाटतं आपल्याला?
कारण की ते ना बुलढाण्यामध्ये आजपर्यंत असं कोणत्याच आमदाराने एवढे कामं केलेले नाही तेवढे संजू भाऊने कामं आणले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या विशेष कार्यक्रमात. जसजशी आता मतदानाची तारीख जवळ येते आहे तसतशा सर्वच पक्षांच्या प्रचाराचा जोर या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आज आपण आहोत बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा या भागात. बुलडाणा विधानसभा मतदारसंघात या मोताळा भागाचा मोठा प्रभाव पडतो. या भागात आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या वेळेस बुलडाणा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आहेत संजय गायकवाड आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत जयश्री शेळके यांच्यात अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची अशी लढत या मतदारसंघात पाहायला मिळते आहे. यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि या ठिकाणच्या जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण थेट जनतेकडून, या ठिकाणच्या मतदारांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेचा कौल नक्की काय आहे. काय वाटतं काका तुम्हाला, बुलढाणा विधानसभेत कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतोय, कोण बाजी मारणार, कोणत्या उमेदवाराच्या दिशेने या ठिकाणी हवा आहे?
जयताई शेळके.
जयश्री शेळके त्यांच्या बाजूने हवा आहे असं का वाटतं?
जनसामान्य
त्यांना बोलू द्या, त्यांना
मोताळा तालुक्यात सर्व लोकांचा कौल घेतला असता शेळकेबाई यांच्याकडे कौल दिसत आहे.
दिसत आहे. वीस तारखेला मतदान पार पडेल, तेवीस ला निकाल लागेल.
बरोबर.
काय निकाल पाहायला मिळेल तुमच्या भागात? निकाल काय पाहिजे?
शेळकेच बाई.
शेळके त्या येतील असं का वाटतं?
हा.
कोणत्या मुद्द्यांमुळे त्या येतील असं वाटतं?
आज पन्नास वर्षाच्या अगोदरचा विषय. किती?
पन्नास.
सुमनताई बाई शिवाजीराव पाटील या बाई आमदार झाल्या होत्या इथं. त्यावेळेपासून इथं महिलांना कोणत्याच पक्षानं उमेदवारी दिलेली नाही.
नाही.
आज उबाठा या पक्षानं, काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी या पक्षानं एक महिलेचा विचार केला असता या महिलाला उमेदवारी दिली, त्यामुळे या महिलेचा विजय शंभर टक्के होईल.
अ, बाजीची अपेक्षा मशालची आहे, कारण दहा वर्षात या सरकारनं कामं शेतकऱ्याच्या हिताचे काहीच नाही केले. कंट्रोल फुकट पाच किलो माणशी मिळून राहिलं, फक्त तेवढेच लोक आनंद व्यक्त करतात. बाकी शेतकऱ्याला टोटल आत्महत्याच प्रवृत्त या सरकारनं केलं, गरिबाला काहीच नाही. आणि लिडरशिपमध्ये उद्योगधंदे, ठेकेदारी, त्यांच्या मुलाले सगळ्याला अशा सबसिड्या गव्हर्नमेंट इथं चालू आहे. आंदोलन आमचे कामं होत नाही गरिबाचे.
नापिकी झाली, आताही शेतात गारा आहे, अजून कोणी सर्वेअर आला नाही, तहसीलदारकडून ऑर्डर नाही, कुठूनच नाही. मग नेत्याचा यांच्यावर कंट्रोलच नाही आहे आमदार खासदाराचा. याच्यामुळे हा तालुका मागासवर्गीय गडचिरोली सारखा टाकण्यात येत आहे, असा माझा विषय आहे शेतकऱ्याचा म्हणून. बाकी या सरकारबद्दल नाराजी आहे आपली. केंद्रात भाजप जरूर आहे, पण महाराष्ट्रात काँग्रेस सरकार पाहिजे.
शेतकऱ्याचे अजून कोणते प्रश्न या ठिकाणी?
शेतकऱ्याचा मालाला हमी भावच नाही ना. स्वामीनाथन आयोग जो लागू केला तो पाशा साहेब काय म्हणते, नुसतं वरच्या लेवलला सांगते की सोयाबीनची पेंड विकल्या गेली तर भाव वाढीन शेतकऱ्याचा. मग तुम्ही सरकार कशासाठी आहे? करोडो अब्ज खर्च करता इलेक्शनसाठी, हाच निधी खेळपाळ्यान वर्ग करा ना, रोड बनवा, पाणी टाकी, तुमच्या या इतर खर्च बचत करा, लोकांना पाचशे रुपये पगार ॲडव्हर्टाईजचा आणि हॉटेलावर जेवण, हे पैसे जर इन्व्हेस्टमेंट गरिबासाठी केले, आज गरीब सुखी आहे, महाराष्ट्र सुखी होते.
काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार?
बुलढाण्यात परिवर्तन आहे.
परिवर्तन.
हा, महाविकास आघाडी येणार आहे निश्चित.
यानंतर हे दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाणा विधानसभेत कोण बाजी मारणार?
संजय गायकवाड.
संजूभाऊ गायकवाड.
हा,
संजूभाऊ गायकवाड बाजी मारतील असं का वाटतं?
असं ते कामं केले ते आणि करतील आणि करत राहतील.
कामं केले त्यांनी, करत राहतील. त्यामुळं तेवीस तारखेचा निकाल काय?
तेवीस तारखेला तेच येणार असं अंदाज आहे.
फाईट आहे का एकतर्फी आहे?
आता एकतर्फे सांगू राहिलो मी.
एकतर्फी. या ठिकाणी अजून काही नागरिक या मतदारसंघातले आपल्या सोबत जोडलेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात यावेळेस फाईट होते ती या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्री शेळके आणि महा युतीचे उमेदवार संजय गायकवाड यांच्यात. वंचितचा देखील या ठिकाणी उमेदवार आहेत, वाघोदे दादा या ठिकाणी मैदानात आहे, अजून अपक्ष उमेदवार आहेत. अनेक उमेदवार या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरलेले आहेत, परंतु सगळ्यात मजबूत उमेदवार कोण पाहायला मिळतोय या ठिकाणी? चर्चा कोणाची आहे?
शेळकेताई.
शेळकेताईची आहे. त्यांची चर्चा असं का वाटतं आपल्याला?
ते लय काम करने वाली बाई.
काम करण्यावाले. त्यानंतर या बाज या ठिकाणी या मतदारसंघातला युवकांचा कोल काय सांगतोय?
हमारे इसमें तो ज्यादा शेळकेताई चलेंगी.
शेळकेताई चालत आहे.
हाँ.
आपल्याला काय वाटतंय?
शेळकेताई.
शेळकेताई. शेळकेताई येतील असं का बरं वाटतंय? कोणते प्रश्न या ठिकाणी महत्वाचे आहेत जे आगामी काळात सुटले पाहिजे?
ते कामाचा विकास करीन ते.
विकास करतील असं वाटतंय. त्यामुळे वीस तारखेला मतदान पार पडेल. तेवीसचा निकाल काय राहील या मतदारसंघात?
ते शेळकेताईचा.
काय पाहायला मिळेल तेवीसचा निकाल?
शेळकेताई.
यानंतर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या त्यांच्या बाबतीत
गेले पाच वर्षापर्यंत काय काम झाले नाही अटी.
काम झाले नाही.
नाही.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघात त्यांच्याकडून अनेक कामं झाली असं सांगितलं तर काय सांगा?
कोणा कुणी काम झाले तो कोणाचा पोटावर पाय दिला, कोणाच्या दुकाना तोडल्या, मग दुसरे काम झाले, असं आहे ते.
शेळकेबाई.
शेळकेबाई बाजी मारतील असं का वाटतं आपल्याला?
हो, भरपूर लीड आहे त्यांना.
का का वाटतं सर? भरपूर लीड आहे.
हो.
त्यानंतर कोणते प्रश्न महत्वाचे की त्या प्रश्नावरती या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे होता असं वाटतं आपल्याला?
मालाला भाव.
मालाला भाव, कोणकोणते मालाला भाव मिळाला पाहिजे होता?
हा, हे सोयाबीन, कापूस, तूर,
एकंदरीत महाविकास आघाडीकडनं उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं जयश्रीताई मैदानात आहे आणि महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड मैदानात आहे. काय वाटतं यावेळेस उद्धव ठाकरे यांची मशाल धगधगणार की एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण चालणार?
मशाल मशाल.
मशाल चालणार. यानंतर हे नवतरुण युवक दादा आपल्या सोबत जोडलेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, काय वाटतं यावेळेस बुलढाणा विधानसभेत कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते आहे? एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके उमेदवार आहेत, महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड हे या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत, त्यानंतर वंचितचे वाघोदे दादा या ठिकाणी मैदानात आहेत, अजून परिवर्तन महाशक्तीच्या उमेदवार आहेत, असे अनेक उमेदवार मैदानात आहे. यावेळेस काय वाटतं कोण बाजी मारेल?
संजू भाऊ.
संजूभाऊ गायकवाड बाजी मारतील.
हो.
ते बाजी मारतील असं का बरं वाटतं आपल्याला?
कारण की ते ना बुलढाण्यामध्ये आजपर्यंत असं कोणत्याच आमदाराने एवढे कामं केलेले नाही तेवढे संजू भाऊने कामं आणलेले आहे. प्रत्येक गा खेड्यामध्ये कामं करून दिलेले आहे संजू भाऊने.
प्रत्येक खेड्यामध्ये कामं केली चित्र
हो.
या मतदारसंघात चित्र असं आहे, मी दामोदर रामभाऊ सोळकर, माजी सरपंच वडगाव. दोन्ही उमेदवार शेळकेताई आणि संजू भाऊ टपचे उमेदवार असल्यामुळे फार जबरदस्त इथं फाईट होणार आहे. त्यामुळे जादा फरकचा काय नाही आहे, दोन चार पाच हजाराचा जसे फरक पडणार आहे. त्यामुळे नेमकं कोण दोघावी कोण येईल हे सांगणं निश्चित नाही सध्या.
म्हणजे या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळते,
एकदम चुरशीची लढत आहे आणि दोन्ही दोन्ही टॉपचे उमेदवार असल्यामुळे त्यामुळे मुश्किल आहे जरा कोणाचा निर्णय सांगणं.
टक्कर होणार आहे. काय वाटतं कोणते मुद्दे महत्वाचे ठरले या निवडणुकीत?
या मतदारसंघामध्ये असं की बा बेरोजगारी, शेतकऱ्यांचं काही कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना भाव नाही, काही कुठं काही नाही आहे, त्यामुळे हा थोडा फरक पडणार आहे या मतदारांमध्ये.
हे मुद्दे महत्वाचे ठरतील.
हा.
यानंतर अजून काही मुद्दे आहेत. काय वाटतं दादा तुला एक युवक म्हणून काय सांगशील,
मी काहीच सांगू शकत नाही दादा तुम्हाला.
निवडणुकीचं चित्र कशा पद्धतीने पाहायला मिळेल?
निवडणुकीत दादा दोन्ही फाईटलेच आहे ना.
दोन्ही फाईटलाच आहे.
हा,
अजून कोणते मुद्दे महत्वाचे असणार आहे?
महत्वाचे मुद्दे मी काय सांगणार आहे तुम्हाला? महत्वाचे मुद्दे शेतकऱ्याचा काही समस्याच नाही आहे ना. काही फायदा आहे का शेतकऱ्याचा? काय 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 होणार आहे शेतकऱ्याचा?
एकंदरीत शेतकऱ्याचा प्रश्न सुटायला पाहिजे असं तुझं मत आहे.
हा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटायला पाहिजे, शेतकऱ्या मालाला भाव भेटायला पाहिजे.
आणि निवडणूक
कोणी येऊ, आपल्याला काही त्याचा त्रास नाहीये.
कोणी आलं तरी चालतंय, फक्त फक्त आपला शेतकऱ्याचा प्रश्न सुटायला पाहिजे.
हा, दादा आले चालतात, ताई आले चालतात, आपल्याला काय अडचण नाही. हा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटायला पाहिजे.
एकंदरीत निवडून कोणी आलं तरी चालतं, पण जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचाच प्रश्न सुटायला पाहिजे असं मत या ठिकाणी युवकांचं पाहायला मिळत. दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा यावेळेस कसं चित्र पाहायला मिळेल?
अं, चित्राचं तर काही सांगू शकत नाही, पण अं, कोणीही आलं तरी कर्जमाफी व्हायला पाहिजे.
एकच मुद्दा आहे, कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
हा हा कर्जमाफी व्हायला पाहिजे.
आलं कोणीतरी आलं चालतं.
कोणीही आलं तर चालेल.
अजून काय काय या ठिकाणी वाटतं की या ठिकाणी झालं पाहिजे असं?
आणि विकास कामामध्ये भरपूर हे करायला पाहिजे. कोणी आलं तर आम्हाला आमची काही नाराजी नाही आहे.
हे आपलं मत. कोणी आलं तरी ना. कशा पद्धतीची या ठिकाणी फाईट कशा पद्धतीची पाहायला मिळेल? टक्कर होईल की वन साइड होईल?
टक्कर होईल, टक्कर.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, बुलढाणा विधानसभा बावीस या विधानसभेत बुलढाणा विधानसभेमध्ये मशाल हे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाचे उमेदवार आहे जयश्रीताई शेळके, हे निवडून निवडून येणार आहे.
तुम्ही म्हणतायत की मशालच्या चिन्हावरती ज्या उमेदवार या ठिकाणी उभे उभे आहेत जयश्री शेळके, त्या निवडून येतील, त्या निवडून येतील असं का वाट बरं वाटतं आपल्याला?
बरं आहे ना, असा म्हणजे ते सुशिक्षित कॅन्डिडेट आहे, एक चांगली फ्रेश फ्रेश कॅन्डिडेट आहे आणि त्यांचा स्वाभाविक म्हणजे त्यांची जी निवडणूक आहे ते निवडणूक आता जनतेने हातीत घेतलेली आहे. कारण म्हणजे पाच वर्षात त्याने सर्वांचे सुख दुःख, कोणाचं लग्न कार्यात, कोणाचं मयत, ते म्हणजे पाच वर्ष सर्वांच्या घरी घरी पोचणारे एक एक असे कॅन्डिडेट आहे जयश्रीताई शेळके.
त्यामुळे तुम्हाला वाटतंय की त्या निवडून येतील?
शंभर टक्के.
वीस तारखेला मतदान पडेल. एकंदरीत काय वाटतं, तेवीसचा निकाल का पाहायला मिळेल आपल्याला?
तेवीसचा निकाल शंभर टक्के मशालच्या तर्फे लागेल, जयश्रीताई शेळके.
एकंदरीत या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून हा जो कोल आहे हा कोल या ठिकाणी जयश्री शेळके यांच्या माध्यमातून पाहायला मिळतो आहे. अजून काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका आपल्या सोबत आहे, काका सोबत बातचीत करूया. काका, काय वाटतं यावेळेस बुलडाणा विधानसभा मतदारसंघात या निवडणुका पार पडतायत, कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं यावेळेस, काय वाटतं कोण आमदार होईल?
ताई होईल ताई.
जयश्रीताई होतील. जयश्रीताई होतील असं का बरं वाटतं आपल्याला?
काहू की मोताळा तालुक्यामध्ये काहीच केलं नाही ना हो आमदारांना.
सर, माझं नाव शेख नाशीर आहे. ज्याची जशी पेरणी असते ना, ते तसे उगते आणि आता भाऊनी पेरून ठेवलेलं आहे, ते उगणारच आहे.
आणि मोताळा तालुका आणि या मोताळा तालुक्यातून आमदार बनते.
मोताळ्यातून आमदार बनतो, काय वाटतं
बिलकुल. मोताळ्या तालुक्यामधून आमदार बनते.
काय वाटतं यावेळेस काय निकाल पाहायला मिळेल?
आपलं तेच शेळके ताई.